সরকার নির্বাচে রাজ্য সরকার নেওয়ার সুবিধা पारंपरिक या लोकांना आमच्या वाईट तालुक्यामध्ये दही अंडी कोणाला माग घेतो आणि एक्कावन्न वर्ष पूर्ण झाले ह्या आणला आमच्या निवासभाऊंनी एक्कावन्न रुपये एक्कावन्न रुपये बक्षित असताना दही अंधी เราตยองการที่จะันยาให आणि आज तेरा झाले ह्या गोष्टी झाले आज दहा महिने तर त्याच्या मरणार्थ हे हांडी आपण लावले वाईट तालुक्यामध्ये आणि या हांडीचं मान शेतवाडी अंबाबाई मंडळ अनुजमान आहे वाईट तालुका विदेश्वर युवक मंडळ या ठिकाणी पैकी होतो त्यावेळीच आमच्या इथं अब्दुलबाई म्हणून होते एक मुस्लिम समाजाचा माणूस होता ते फार मोठं सहकार्य होतं एकावन्न रुपये म्हणजे आत्ताचे नाही नाही म्हणलं तर दहा हजारापेक्षा जास्त झाले त्यापासून आम्ही बांधतो आणि त्याचा मान आम्ही सिद्धीवा सिद्धनाथ वाडी यांना पहिल्यापासून देतो पण मला एकच सांगायचं आहे दुसरं एक दुःख असं वाटतंय एक असं दुःख वाटतंय की आपल्या महाराष्ट्रामध्ये आपल्या महाराष्ट्रामध्ये हा लहान मुलीवर अत्याचार व्हायला लागले बलात्कार व्हायला लागले आता जे बदलापूरमध्ये साडेतीन वर्षाच्या मुलीवर अत्याचार झालेला आहे आणि दहा वर्षाच्या मुलीवर एक झालेलं आहे त्याच्या पाठोपाठ लगेच कोल्हापुरामध्ये झालेलं आहे पण आ आम्हाला तर दहीहांडी आम्ही बांधतो पण त्याचं आम्हाला काही दुःख वाटत नाही पण आज लाल लाल चिमु शाळेतल्या मुली त्यांच्यावर बलात्कार होतो आहे या सगळ्यांनी आपल्या सातारा जिल्ह्याच्या आणि तमाम माझ्या महाराष्ट्रातल्या बांधवांना माझं सांगणं आहे ज्यांच्यावर पूर्ण नियंत्रण आलं पाहिजे आपल्या मुलींना संरक्षण मिळलं पाहिजे प्रत्येक शाळेमध्ये प्रत्येक शाळेमध्ये त्या मुलींसाठी गार्ड असला पाहिजे त्या ठिकाणी आणि घरातले कोणी माणूस मामा आला तर द्यायची नाही मुलगी घरातले आई वडील भाऊ कोण असले त्यांच्या ताब्यातच मुलगी द्यायची आणि हे गेलं हे योग्य नाही पण अशा नराधमाना अशा नराधमाना फाशी नको आहे फाशी नको आहे त्यांचा लोकांना कळल दुसरा एखादा करायला असं काय तर गेला तर त्यांना माहिती पडेल की बाबा सरकारने कायदा काढलेला आहे फाशी नाही काय नाही जन्मठेपे नाही पण बाकीची मुलं असं कृत्य करणार नाही असं जर केलं तर आपल्या आया बहिणी मुली पाळी आपल्या लहान मुली बहिणी आपल्या सुरक्षित राहतील आणि एवढंच माझं सांगणं आहे की आता आम्ही अकरा हजार एकशे एक्कावन्न रुपयाची आता इथं लावलेली आहे आमचे किरण गाडगे आता आमचं आता झालं गेले पण दिसून पुढे आमचे किरण गाडगे असं जे पंचवीस तीस वर्षापासून आजही अंडी बांधायचं आहे तर याचा मान आम्ही किरण गाडगेंनाच देत आहोत तर किरण गाडग्यांनाही आमची विनंती आहे आमच्या पाठीमागं आमच्या पाठीमागं हे तुम्ही या भाऊजना केली छान लाज वाईकरांची लाज तुमच्या हातात आहे आणि तुम्ही हे ठेवली पाहिजे एवढं सांगून दोन शब्द पूर्ण करतो जय भीम जय महाराष्ट्र किरण गाडगे हे आमचे चुटते आमची मास्टर ते अध्यक्ष आर पी आय तर ते जे आता ते बोलले हे सगळं आम्हाला मान्य आहे पण खरं तरी घटना आम्ही सांगतो हे जे नराजम डिपार्टमेंटच्या अगोदर जो पब्लिकाच्या ताब्यात जे धावले तर आम्ही तर स्वतः होऊन भले आम्हाला शिक्षा झाली तरी चांगलं आम्हाला घेण नाही तर हे बंद झालं पाहिजे सरकार काय करत आहे जामीनदार सुटतात तर दुसऱ्या बरोबर करावत्यात अहो आपले व्यक्ती निराजमाय का नाही आमच्या ताब्यात फक्त कार्यकर्त्यांचं घावले पाहिजे एवढंच गोष्ट मी आता की आमचे काटा बोलले बस बोलतो गोष्ट शब्द तरी सुद्धा मला सांगणं आहे की आपल्या आया बहिणीसुद्धा आपले शर्मपुरं त्यांच्या आया बहिणी टक्का आहेत आणि माझंसुद्धा सुद्धा माझ्या कार्यकर्त्यांना माझ्या मुलांना सांगणं आहे असं कृत्य आपल्या आया बहिणींवरच आहेत बाहेरच्या सुद्धा पण पोरी असेल त्याला बाहेरचे मी सांगत नाही त्या बाहेरच्या सुद्धा पोरी ते आपल्या आहेत त्यांच्यावर सुद्धा अन्याय झाला तर आमचा सुद्धा तुम्ही करून घेऊ नका त्याचा भले तुम्ही जेलमध्ये पडला सोडवायचा निवास घाडगे आणि किरण घाडगे सवले देतो काय बी होऊ दे मला एकच आहे की आता जे कायद्यामध्ये आता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जो घटना लिहिलेली आहे त्याच्यामध्ये काही असं बदल करू नका बदल केले कायदे कडक करा कडक कायदे करा आणि आया बहिणी यांच्या यांच्या सुरक्षेची तुम्ही स्वतःने लाज बाळगा माझ्या सातारा जिल्ह्याच्या तमाम पोलीसवाल्यांना सांगणं आहे आणि माझ्या तमाम कार्यकर्त्यांना सांगणं आहे अग माझ्या घरातल्या जरी एखाद्या व्यक्तीने असं काही केलं तर त्याला सोडू नका मग किरण गार्गेने सांगितलं त्याच पद्धतीने त्याचंही कत्तल करून टाका आपला सगळ्यांचा पाठिंबा आहे पण माझा आहे त्याचा आहे मुलगा आहे मामा आहे असा आहे काही गई करू नका हा जे मुलीवरचा अत्याचार हे दूर करा आणि बाबासाहेब ही जी घटना आहे त्याच्याबद्दल काही बदल करू नका जर बदल केला तुम्ही बाबासाहेबांच्या घटनेत अजून राग पिसळणार आहे अजून रान पेटणार आहे तर एवढंच सांगून माझं दोन शब्द पूर्ण करतो जय भीम जय भारत जय महाराष्ट्र

आत्ता दोन हजारपर्यंत श्रीनिवास गाडगे हे एक्कावन्न रुपये या बक्षिसानं मार्गदर्शन करत होते आत्ता दोन हजार पाचनं किरणविवास गाडगे हे आमचे तुलसे दोन हजार पाचनं दहंडी हे दोन हजार चोवीसपर्यंत हे दहंडी आत्ता साजरी करतात त्यांचे आत्ताचे बक्षीस अकरा हजार एकशे अकरा रुपये होते त्यांना रोग सिद्धार्थ यांना मान होता त्यांना रोग बक्षीस दिले माननीय श्री किरण गाडगा किरण गाडगे युवा मंच वाई तालुका मौजन नाका किरण गाडगे हे पारंपरिक पहिल्यापासून देहांडी साजरी करीत आहे मी अर्जुन गाडगे देहांडी विषयामध्ये एक दोन शब्द बोलत आहे आपण पारंपरिक एक्कावन्न वर्ष होत आलेले आहे आपण देहांडी आपण मौजन नाका इथे यशवंत नगर वाई येथे बांधत आहोत अकरा हजार एकशे अकरा रुपये बक्षीस असते आपण हे माग सिद्धांतवाडी वाई यांना पारंपरिक देत आलेलो आहोत आणि सिद्धांतवाडी यांनी आम्हाला काय असंच सहकार्य करत जावं हे मनापासून आभार आभार मानतो मा माझे वडील किरण गाडगे हे दरवर्षी हांडी बांधत असल्यामुळे स सपरिवार हे आम्हाला मदत करत आहे त्यांचा सर्वांचा मनापासून आभार मानतो हा सिद्धनावाडी ग्रामस्थ मंडळ दरवर्षी पावजन नाका येथे किरण गाडगे यांच्यातर्फे आयुष्य दहंडी फोडण्यासाठी दरवर्षी आम्ही येतो यावर्षी वर्षी त्यांच्याकडून दहंडी आमची फुटल्यानंतर हे अकरा हजार एकशे हजार रुपयाचं बक्षीस जेवण आम्हाला प्राप्त झाल्याची होतं आहे धन्यवाद